दशकांपासून अहमदनगर जिल्ह्यातील बहुप्रतीक्षित निळवंडे धरणाचं काम अगदी धीम्या गतीनं सुरू आहे आणि दरम्यान याच निळवंडे धरणाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलंय. आठ टीएमसी क्षमता असलेल्या धरणाची भिंत पूर्ण झाली असून कालव्यांची कामं प्रगतीपथावर आहेत. मात्र हे काम करत असताना अधिकारी आणि ठेकेदारांनी संगनमतानं मोठा भ्रष्टाचार केल्याचं माहितीच्या अधिकारातून समोर आलंय. धरणाची भिंत आणि कालव्याचं काम नियमबाह्य केल्यानं धरण आणि कालव्याच्या सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अकोले इथल्या मच्छिंद्र धुमाळ यांनी माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या माहितीमधून या सगळ्या बाबी समोर आल्या आहेत. निळवंडे धरणाच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला जातोय. अधिकारी आणि ठेकेदारांकडून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. माहितीच्या अधिकारातून हा प्रकार समोर आलाय. धरणाची भिंत आणि कालव्याचं काम हे नियमबाह्य असल्याचा आरोप आहे आणि त्यामुळेच कालवा आणि भिंतीच्या सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. निळवंडे धरणाच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. आठ टीएमसी पाण्याची क्षमता असलेलं हे धरण आणि गेल्या पाच दशकांपासून हे सगळं काम सुरू आहे. या संदर्भात ज्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवली असे मच्छिंद्र धुमाळ आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. मच्छिंद्रजी, स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. निळवंडे धरणाच्या कामासंदर्भात काय आरोप आहेत ज्यासाठी तुम्ही माहिती अधिकारात माहिती मागवलीत आणि काय माहिती आली आहे?
मच्छिंद्र धुमाळ बोलतोय अकोल्यावरून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा तालुका प्रमुख आहे मी.
बरं.
हे धरण आठ आठ हजार आठशे कोटीचं धरण होतं, हे जवळजवळ एकवीसशे कोटीवर गेलेलं आहे.
हम्म
याचा जो ठेकेदार आहे रशीद शेठ, या धरणामध्ये शंभर ते दीडशे कोटीचा भ्रष्टाचार आतापर्यंत ह्या संबंधित ठेकेदार अधिकाऱ्यांच्या हाताशी धरून त्यांनी केलेला आहे. त्याचं उदाहरण म्हणजे ह्या सिमेंट कॉन्क्रीटमध्ये जी काही वाळू वापरली जाते, खडी वापरली जाते, ही नैसर्गिक नसून ही कृत्रिम आहे. आणि कृत्रिम खडी वापरताना शासनाने अकरा ऑगस्ट दोन हजार वीसला एक वाळू नै कृत्रिम वाळू वापरण्यासाठी एक जी आर दिलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त साठ टक्के ही डस्ट आली पाहिजे आणि त्र्याण्णव टक्के मोठ्या प्रमाणात वाळू असली पाहिजे.
हम्म
परंतु संबंधित ठेकेदाराचा जो क्रेशर प्लांट आहे त्याच्यामध्ये वॉश हँड प्लांट नाही, डायरेक्ट फक्त साध्या प्रकारची वाळू तयार करून कुठल्या प्रकारची वास न करता क्रश हँडमध्ये हे काम होते. त्याच्यामुळं सिमेंट कमी वापरलं जाते, खडी दगड चांगला नाही, निकृष्ट दर्जाचे होते आणि म्हणून हे पूर्ण काम लवकरात लवकर उद्ध्वस्त होणार आहे. त्याच्यामुळं करोड रुपयाचं सिमेंट ह्या ठेकेदारांनी शिविंग केलेलं आहे आणि याला जबाबदार या इरिगेशन विभागाचे कार्यकारी अभियंता श्री हापसे साहेब हे सगळ्या ह्यामध्ये सामील आहे.
हां
त्यांचे डेप्युटी इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर याच्यामध्ये सामील आहे. त्यांच्या डोळ्यादेखत एवढं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, परंतु एकही अधिकारी काम चालू असताना या साईडवर आम्ही जेवढ्या जेवढ्या वेळेस व्हिजिट दिल्या त्यावेळेस उपलब्ध राहिला नाही मॅडम.
बरं मच्छिंद्रजी, आणखी एक गोष्ट, कधीपासून काम सुरू आहे, कधी पूर्ण होणं अपेक्षित होतं आणि किती लांबलंय?
काम गेली पन्नास वर्षापासून सुरू आहे. आठ आठशे कोटीचं धरण असताना पन्नास वर्षापासून याला कायम सुप्रमा देण्यात आल्या. ह्या सुप्रमा सुद्धा मोठा त्या त्यावेळेचे तत्कालीन जे काही इरिगेशन मंत्री असतील त्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि ठेकेदाराकडून पैसे घेऊन सुप्रमा दिल्या आणि डॅमचं काम सुद्धा हा रशीद शेख ठेकेदार यालाच देण्यात आलं.
हम्म
त्यानंतर कॅनॉलचं काम सुद्धा ह्याच ठेकेदाराला देण्यात आलं. कॅनॉलमध्ये ते मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार ह्या ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी केलेला आहे. ज्या ठिकाणी माती आहे त्या ठिकाणी खडक मुरुम दाखवून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी एम बी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून ठेकेदाराला लाभ दिला आणि ठेकेदारांनी या अधिकाऱ्यांनी सुद्धा मोठा लाभ घेतलाय.
हम्म बरं मच्छिंद्रजी, धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी आता Harish Dimote आपल्यासोबत आहेत. हरीश, पन्नास पन्नास वर्ष लागतात एवढं काम होण्यासाठी आणि खरंच ही आक्षेप घेण्यासारखीच गोष्ट आहे.
नक्कीच आपण बघितलं तर इथले जे लाभार्थी शेतकरी आहेत किंवा जे नागरिक आहेत, जवळपास एकशे ब्याऐंशी गावातल्या लोकांना हे पाणी मिळणार आहे आणि या गावातले जे लाभधारक शेतकरी आहेत हे चातकाप्रमाणे खरं तर या पाण्याची वाट बघतायत. एकोणावीसशे सत्तर साली या निळवंडे धरणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. प्रत्यक्षात एकोणावीसशे ब्याण्णव साली याचं काम सुरू झालं. अतिशय धीम्या गतीनं खरं तर हे जे काम आहे हे सुरुवातीला याची मंजुरी केवळ आठ कोटी वीस लाख रुपये अशी पहिली जी मंजुरी होती, ज्यामध्ये धरण आणि कालवे असं सगळं काम होणार होतं. मात्र आपण आजची जर परिस्थिती बघितली तर पाच वेळा याला खर्चास मान्यता देण्यात आली आहे आणि आज शेवटचा खर्च जर बघितला तर पाच हजार दोनशे कोटी रुपयापर्यंत या धरणाचं काम गेलं आहे आणि आता धरणाची भिंत पूर्ण झालेली आहे. आठ टी एम सी पाणी देखील यामध्ये साठवलं जात आहे. गेल्या वर्षी पंतप्रधानांच्या हस्ते या धरणाचं लोकार्पण देखील पार पडलंय. कालव्यांच्या चाचणी देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पाणी सोडून चाचणी देखील झाली आहे. मात्र चाचणी करत असतानाच यातले जे चुका आहेत या समोर आलेल्या होत्या. अनेक ठिकाणी कालव्यांना गळती लागली आहे, तर अनेक ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत. तर त्याला कारणीभूत कुठेतरी मच्छिंद्र धुमाळ ज्या पद्धतीने म्हटले त्या पद्धतीनं भ्रष्टाचार असल्याचं दिसतंय. कारण नैसर्गिक वाळू जर नसेल तर दगडापासून बनवलेली जी सँड आहे ही वापरायची आहे आणि ती वापरत असताना ती स्वच्छ करून त्यातली जी भुकटी असते, जी दगडाची जी पावडर झालेली असते ही काढायची असते आणि त्यानंतर वापरायची असते. मात्र हे काहीही केलं जात नाही. सरळ सरळ ती जी भुकटीसह ही त्याचं काम केलं जातंय. त्यामुळे सिमेंटचा वापर कमी आणि माती जास्त अशा पद्धतीनं हे कालव्यांची कामं केली जात आहेत. त्यामुळं आत्ताच या धरणाच्या ज्या कालव्यांना तडे गेलेले दिसत आहेत आणि जर पाणी अजूनपर्यंत खरं तर शेतामध्ये लोकांच्या पोहोचलेलं नाहीये.
हं
चातकाप्रमाणे सगळे वाट बघतायत. वर्षभरामध्ये साधारण शेतामध्ये पाणी येईल असं सरकारकडनं सांगितलं जातंय, काम देखील सुरू आहे. मात्र जर अशा पद्धतीनं जर कालवे जर तडे जात असतील, जर भिंतीला तडे गेले तर या धरणाचं, कालव्याचं भवितव्य काय आणि लोकांपर्यंत पाणी किती दिवस पोहोचेल असा देखील प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे.
हं. बरोबर. हरीश, म्हणजे थोडक्यात काय तर एखाद्या पिढीची हयात जाईल तरी हे धरणातलं पाणी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचणार नाही अशी अवस्था आहे. आणि याच संदर्भात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी देखील आम्ही फोनवरून आत्ता संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क काही होऊ शकला नाही.